मंडळी, तुमचं कधी काही हरवलंय का? एखादी मौल्यवान वस्तू असेल किंवा एखादी महत्त्वाची वस्तू असेल, जर ती हरवली असेल तर हा व्हिडिओ तुमच्यासाठीच आहे, तो शेवटपर्यंत नक्की पहा. मित्रांनो, आपली कुठलीही वस्तू हरवल्यानंतर आपण अस्वस्थ होतो. ती वस्तू साधी असू दे, मौल्यवान असू दे किंवा महत्त्वाची असू दे, आपल्याला अस्वस्थ करून सोडते आणि ती वस्तू परत सापडेपर्यंत आपल्याला चैन पडत नाही. ती वस्तू आपण जिथे जिथे ठेवली होती तिथे सगळीकडे आपण बघतो आणि शोधण्याचा प्रयत्न करतो. पण त्याचबरोबर अंकशास्त्रात एक पद्धत सांगितली आहे ज्याद्वारे तुम्ही तुमची हरवलेली वस्तू शोधू शकता. काय आहे ती पद्धत, चला जाणून घेऊया. पण त्याआधी चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. अंकशास्त्रानुसार तुमची हरवलेली वस्तू शोधण्यासाठी सगळ्यात आधी तुमच्या मनात 1 ते 108 पैकी कोणत्याही एका संख्येचा विचार करा. अर्थात एक आकडा मनात धरा, 1 पासून 108 पर्यंत. आता तुम्ही तुमच्या मनात विचार करत असलेल्या संख्येला 9 ने विभाजित करा, अर्थात 9 ने भागा. हा भागाकार झाल्यानंतर जी संख्या उरते ती संख्या तुम्हाला सांगू शकते की तुमची हरवलेली वस्तू कुठे आहे आणि ती तुम्हाला मिळू शकते की नाही. समजा आलेला भागाकार 1 असेल, अर्थात उरलेली बाकी 1 असेल तर ही सूर्याची संख्या आहे. जी हरवलेली वस्तू आहे ती पूर्व दिशेला सापडेल असं हे दर्शवतं. जर उरलेली संख्या 2 असेल तर ही चंद्राची संख्या आहे. ती तुम्हाला सांगते की हरवलेली वस्तू एखाद्या स्त्रीकडे असू शकते. जर उरलेली संख्या 3 असेल तर ही गुरुची संख्या आहे आणि ही सूचित करते की तुमची हरवलेली वस्तू तुमच्या कुटुंबातील सदस्यांना किंवा मित्रांना सापडू शकते. जर भागाकार केल्यानंतर 4 संख्या उरली असेल तर तुमच्या निष्काळजीपणामुळे ती वस्तू हरवलेली आहे आणि राहूची संख्या 4 असल्यामुळे वस्तू शोधण्याचा प्रयत्न व्यर्थ आहे. जर उरलेली संख्या 5 असेल तर हा बुधाचा अंक आहे, त्यामुळे तुमची हरवलेली वस्तू मिळण्याची शक्यता आहे, परंतु ती वस्तू मिळण्यासाठी तुम्हाला थोडी प्रतीक्षा करावी लागेल. जर आलेला भागाकार 6 असेल तर 6 हा आकडा शुक्राचा आहे, त्यामुळे हे असं दर्शवतं की तुमची हरवलेली वस्तू तुम्हीच कुणाला तरी दिलेली आहे आणि आता ते विसरला आहात. जर उरलेली संख्या 7 असेल, 7 हा आकडा केतूचा आहे, याचा अर्थ असा होतो की अंकशास्त्रानुसार वस्तू मिळण्याची दाट शक्यता आहे. उरलेली संख्या 9 असेल किंवा 0 असेल तर ती मंगळाची संख्या मानली जाते. अंकशास्त्रानुसार हरवलेली वस्तू एकतर सापडली तर त्याच दिवशी सापडेल, नाहीतर ती परत मिळण्याची शक्यता नाही असं म्हटलं जातं. मग मंडळी, तुमचं जर काही हरवलं असेल तर ही ट्रिक तुम्ही वापरून बघा आणि काय परिणाम येतो ते बघा.
मंडळी, आम्ही आमच्या चॅनलवर सणवार, व्रतवैकल्य यांची सविस्तर माहिती देतो. त्याचबरोबर ज्योतिषशास्त्रीय, अंकशास्त्रीय आणि वास्तुविषयक मार्गदर्शनही करतो. आणि म्हणूनच आमचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला लगेच सबस्क्राईब करा. सबस्क्राईब करणं मोफत आहे. त्याचबरोबर बेल आयकॉनवरही क्लिक करा, म्हणजे आमच्या नवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळत राहील. तसंच योग्य आध्यात्मिक मार्गदर्शनासाठी तुम्ही लोकमत भक्तीच्या फेसबुक पेजलाही फॉलो करू शकता.
अहो मग वाट कसली बघताय? Lokmat Bhakti चॅनलचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.